नागपूरच्या पारडी येथील भवानी मंदिर परिसरात 15 सप्टेंबर 2024 रोजी 8 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेनंतर शहरातील जनतेत तीव्र संताप व्यक्त झाला आहे. 5 दिवसांपर्यंत आरोपीचा शोध लागला नसल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये असुरक्षिततेची भावना पसरली होती. पीडित मुलीच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून या घटनेमुळे त्यांच्यावर मानसिक तणाव वाढला आहे. मुलीच्या कुटुंब प्रमुखाला आता समाजातील दबावामुळे घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. या पार्श्वभूमीवर पीडित कुटुंबाला तात्पुरती निवास व्यवस्था मिळावी यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या अलका दलाल व शिवसेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मदत करण्याची मागणी केली आहे.
आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आमच्या पक्षाच्या वतीनं 15 तारखेला जे दुर्दैव पारडीमध्ये घटना घडली, तिथे आम्ही त्यांच्या परिसरात 21 तारखेला किशोरीताई पेडणेकर मुंबईवरनं तात्काळ आदित्य साहेबांचे आदेशावरून आपल्या पारडी पोलीस स्टेशनला त्यांनी भेट दिली. त्यांच्या घरी सुद्धा त्यांनी भेट दिली आणि त्यांचं घर असं दुर्दैव पडकं पुडकं अशा स्थितीमध्ये नराधामाने त्याचा फायदा घेऊन त्या लहानशा चिमुकलीवर आज अशी घटना घडलेली आहे. त्यांचं राहायला घर नाही, त्यांचं साडीचं असं पडलेलं असं तिना कुठेतरी असं टाकलेलं घर होतं, ते आमच्या ताईला बघवायला गेलं नाही. आणि त्यांनी मला एक जबाबदारी दिली की या परिवाराचं घर आपण आपल्या मदतीनं काही होऊ शकतं का, शासनाच्या मदतीनं काही होऊ शकतं का? तर आम्ही सतत प्रयत्न करतो आहे. महानगरपालिकेच्या उपाध्याय मॅडमकडे आम्ही गेलो, त्यांनी सांगितलं की घरकुल योजना यांना देता येणार नाही, कारण शासनाने जातीची अट टाकलेली आहे. परत शबरी योजना यांना देता येणार नाही, मग कोणती योजना मॅडम यांना देता येईल ती आपण देऊ. आणि त्याच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून यांना घर आपण देऊ असं उपाध्याय मॅडम बोलल्यात. पण आता ती लॉन्च व्हायची आहे, म्हणून आम्हाला असं वाटते का तात्काळ त्यांचं घर बनलं पाहिजे, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आणि अशा नराधामाला त्या दिवशीपासून तर तो आतापर्यंत त्या पारडी पोलीस स्टेशनलाच आहे, अजूनपर्यंत काही झालेलं नाही. आणि हे दुर्दैव या नागपूर शहराचं आहे की दुर्दैव असं वाटते की आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथे आहेत आणि त्यांच्या पक्षाचे आमदार सुद्धा त्याच खोपडे जे तिथे राहतात तरी सुद्धा ते त्यांच्या घरी जाऊ शकले नाही, याची खंत मला वाटते आहे. आणि गृहमंत्री एवढं मोठं खातं त्यांच्याकडे असताना सुद्धा त्या पोलीस स्टेशनमध्ये तो नराधम अजूनही आहे, त्याचे का प्रोसेसच झाल्या नाहीत का? अजून सुद्धा आम्हाला असं वाटतं की काहीतरी अन्याय आमच्या महिलेशी नेहमी होत आलेला आहे. आणि दुर्दैवाने आम्ही आता सीपी साहेबांकडे जाण्याचा विचार करतो आहे की त्या नराधमाला फाशीची शिक्षा होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पक्षाचा एक उज्ज्वल असं भविष्य त्या मुलीला देऊ आणि तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्याला फाशीची शिक्षा होईपर्यंत आम्ही सर्व महिला म्हणून एक नागपुरात आपण होऊ शकेल तर आम्ही मोठं आंदोलन सुद्धा करू, हे आमची मागणी आहे.
या महिन्याच्या 15 तारखेला आमच्या पूर्व नागपूरच्या पारडी परिसरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. एक 56 वर्षाच्या नराधमाने एका 8 वर्षाच्या चिमुकलीवर जे आहे ना दुराचार केला होता आणि त्या घटनेला च्या निषेध म्हणून आम्ही संपूर्ण शिवसेनेच्या वतीने जे आहे तिथे आंदोलन आणि ठाण्याचा घेराव वगैरे करून त्या 5-6 दिवसाच्या मेहनतीमुळे तो आरोपी पकडला गेला. आता आज आम्ही कलेक्टर साहेबांना यासाठी भेटलो आहे की पीडित कुटुंब हा आर्थिक रूपाने खूप कमजोर आहे, कमकुवत आहे आणि शासनाच्या अनेक योजना अशा पीडितांसाठी सुरू असतात. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून या पीडित कुटुंबाला आर्थिक मदत कशा पद्धतीनं होईल याकरता निवेदन दिलं आहे आणि सोबतच त्या केसमध्ये सुद्धा शासनाकडून काय कडक म्हणजे त्या दोषीला जे आहे शिक्षा झाली पाहिजे या सुद्धाही आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून या पीडित कुटुंबाची आणि त्या चिमुकलीची कुठे ना कुठे शासनाकडून मदत व्हायला पाहिजे याकरता आम्ही आज शिवसेनेच्या वतीने आमच्या महिला मंडळ आणि सर्व पुरुष शिवसैनिक इथे साहेबांना भेटलो आहे आणि साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की या केसमध्ये शासनाकडून जे काही मदत होईल आम्ही ती मदत करू.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.